नमस्कार, आजच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मटारचा सीझन आता संपत आलेला आहे. तसं तर फ्रोझन मटार वर्षभर मिळतातच, पण असे ताजे मटार वापरून बनवलेल्या पदार्थाला वेगळीच आणि अस्सल चव असते. त्यामुळे जोपर्यंत बाजारात असे ताजे मटार आहेत तोपर्यंत एकदा हा मोकळा सुटसुटीत गरमागरम मटार पुलाव एकदा तुम्ही नक्की बनवून पहा. विशेष म्हणजे पाणी आणि तांदळाचं अगदी योग्य प्रमाण घेऊन आपण हा कुकरमध्येच अगदी झटपट बनवलेला आहे. चला रेसिपीला लगेचच सुरुवात करूयात. तर आज मी छान ताजे मटार आणलेले आहेत. छान टपोरे आणि हिरवेगार मटार मिळालेत. अर्धा किलो मटार आहेत, पण त्यातले जितके हवेत तितकेच सोलून बाकीचे मी ठेवून देणार आहे फ्रीजमध्ये. तर आज मी इथे पाव किलो तांदळापासून हा मटार पुलाव बनवते आहे. त्यामुळे साधारण पाव किलो मटार तरी आपल्याला सोलून घ्यावे लागतील. म्हणजे मग पाव किलो तांदळाच्या पुलावामध्ये मटारचं प्रमाण अगदी योग्य होईल. तर आता हे निम्मे मटार मी सोलून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता छान हिरवेगार असे मटार आपल्याला मिळालेत. आता आपण तांदूळ भिजत ठेवणार आहोत. तर इथे मी बासमती तांदूळ घेतला आहे. हा पाव किलो बासमती तांदूळ आहे. तर वाटीने हा 2 वाट्या भरतो. तुम्हाला जर वाटीने मोजून घ्यायचा असेल तर तुम्ही कोणत्याही एखाद्या वाटीने हा तांदूळ मोजून घेऊ शकता. इथे हा पाव किलो तांदूळ 2 वाट्या भरलेला आहे. तर हा तांदूळ आधी स्वच्छ 2 ते 3 वेळा अगदी व्यवस्थित असा धुवून घ्यायचा. तांदूळ धुवून झाला की जास्तीत जास्त 20 मिनिटासाठी तो पुरेशा पाण्यात भिजत ठेवायचा. जास्तीत जास्त 20 मिनिटं अशासाठी म्हणते कारण त्यापेक्षा जर जास्त तांदूळ भिजला तर तो ओव्हरकुक होतो आणि त्यामुळे मग आपला जो पुलाव आहे तो मोकळा सुटसुटीत होत नाही. त्यामुळे फक्त 20 मिनिटासाठी तो भिजत ठेवा, त्यापेक्षा जास्त वेळ भिजत ठेवू नका. तर इथे मी तांदूळ भिजण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण इतर तयारी करून घेऊयात. सगळ्यात आधी पुलावसाठी लागणारा मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. तर त्यामध्ये मी 1 तमालपत्र, चक्रीफुलाच्या 2 पाकळ्या, 1 इंच दालचिनीचे 2 तुकडे घेतलेले आहेत. त्यासोबत 4 काळी मिरी, 2 लवंगा आणि 1 हिरवी वेलची घेतलेली आहे. आता या खड्या मसाल्यांसोबतच इथे मी 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं देखील घेतलेला आहे. तुम्हाला जर अगदी छान मसालेदार असा हा पुलाव बनवायचा असेल तर हे इतके मसाले पुरेसे आहेत. पण तुम्हाला जर मसालेदार खायचं नसेल किंवा आवडत नसेल तर यापैकी फक्त तमालपत्र आणि दालचिनीचे तुकडे तुम्ही इथे वापरू शकाल. ओल्या मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण 1 मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, 2 चमचे सुकं खोबरं बारीक काप करून घेतले, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा देखील घेतलेला आहे. आता हे खडे मसाले आणि सर्व ओले मसाले आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन छान असं वाटून घेऊयात.
हा मसाला बारीक वाटून घेताना यामध्ये मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही. पाणी न वापरता अशा प्रकारे जाडसर हा मसाला वाटून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकाल. तर आपला हा मटार पुलावसाठी लागणारा मसाला तयार झालेला आहे. आता आपण बाकीच्या पदार्थांची तयारी करून घेऊयात. इथे मी एक मोठ्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला, त्याचसोबत एक बीट देखील यामध्ये आपण घालणार आहोत. यामध्ये बीट घातल्यामुळे काय होतं, बीटचा जो लाल कलर आहे तो मध्ये मध्ये भाताला लागतो आणि पिवळ्या भातामध्ये मध्येच लाल कलरचा असा भात आला की पुलाव दिसायला खूपच छान दिसतो. शिवाय बीट हे खूप पौष्टिक देखील आहे. मुलं कच्चं बीट खायला बघत नाहीत, तर अशा प्रकारे पुलावमध्ये घालून आपण त्यांना हे बीट खायला घालू शकतो. तर इथे मी एक बटाटा देखील सोलून घेतला आणि त्याचे असे मध्यम आकारामध्ये काप करून तो पाण्यात ठेवून दिला, जेणेकरून तो काळा पडू नये. यासोबत इथे मी 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेत, 2 लाल मिरच्या देखील घेतलेल्या आहेत आणि एक मोठा कांदा असा उभा चिरून घेतलेला आहे. तर इथे आपली मटार पुलाव बनवण्यासाठीची सर्व तयारी झालेली आहे. आता आपण मटार पुलाव बनवायला घेऊयात. पुलाव बनवण्यासाठी इथे आज मी फक्त तेलाचा वापर करणार आहे, त्यामुळे तेल थोडंसं जास्त घेते मी. इथे या मोठ्या चमच्याने 3 चमचे मी तेल घेतलं. तुम्ही जर बटर वापरणार असाल तर 2 चमचे तेल घ्या, कारण आपण वरून नंतर बटर वापरतो, त्यामुळे भात मग अजून तेलकट होतो. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी घालायची. 2 लाल मिरच्या मी इथे घातल्या, तुम्ही लाल मिरच्या हवं तर वाढवू शकता. त्याचसोबत कढीपत्ता आणि कांदा यामध्ये परतून घेऊयात. कांदा गुलाबीसर होईपर्यंत आपण हा परतून घेणार आहोत. कांदा गुलाबीसर रंगावरती परतून झाला की यामध्ये छोट्या चमच्याने अर्धा चमचा हळद घालायची. त्याचसोबत इथे 2 चिमटी हिंग देखील मी घातलेला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कारण यामध्ये आपण खड्या मसाल्यांचा वापर केला असल्यामुळे ते मसाले देखील तिखट असतात. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर देखील करू शकता. आता आपण बनवलेला मसाला यामध्ये घालून छान खमंग असा तो भाजून घेऊयात. मिनिटभर मसाला तेलामध्ये परतून झाला की यामध्ये आता टोमॅटो घालायचा. टोमॅटोसोबतच बटाटा, मटार आणि बीट देखील यामध्ये घालूयात. बटाटा आणि बीट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर बटाटा आणि बीट घालायचं नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. फक्त मटार वापरून देखील हा पुलाव खूप छान होतो. भाज्या या मसाल्यामध्ये अगदी व्यवस्थित परतून घ्यायच्या.
आता यामध्ये आपण चवीसाठी मीठ टाकूयात. मीठ आणि मसाल्यामध्ये भाज्या छान परतून घेतल्या की पुलावमध्ये भाज्या पानसट लागत नाहीत, त्या छान लागतात चवीला. त्यामुळे मीठ मसाल्यामध्ये भाज्या परतून झाल्या की झाकण ठेवून 1 मिनिटासाठी त्या छान वाफवून घ्यायच्या. भाज्या वाफवून होईपर्यंत तांदळातलं पाणी मी निथळून ठेवलं, कारण 20 मिनिटं झालेली आहेत, त्यापेक्षा जास्त तांदूळ आपल्याला भिजवायचा नाही. मिनिटभर झालेला आहे आणि भाज्यांना तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त वास सुटलेला आहे मसाल्याचा. तर आता आपण यामध्ये तांदूळ घालूयात. तांदूळ भिजवून 20 मिनिटं झाली की तांदळातलं पाणी काढायला अजिबात विसरायचं नाही. तर इथे मी पूर्णपणे पाणी यातलं निथळून घेतलेलं आहे. आता हा तांदूळ या भाज्यांमध्ये अगदी व्यवस्थित परतून घेऊयात. तेलामध्ये तो छान परतला गेला की मग पुलाव मोकळा सुटसुटीत बनतो. मिनिटभर तांदूळ तेलामध्ये छान परतून घेतला. 2-3 वेळा हलवून हा तांदूळ व्यवस्थित परतून झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूयात. तर इथे आपण 2 वाटी बासमती तांदूळ घेतलाय, त्यासाठी 4 वाटी पाणी आपल्याला लागेल. म्हणजे जेवढा तांदूळ तुम्ही घ्याल त्याच्यात डबल पाणी वापरा. कुकरमध्ये जर तुम्ही हा मटार पुलाव बनवणार असाल तर पाण्याचं आणि तांदळाचं हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुम्ही जर बासमती तांदूळ सोडून इतर कोणता तुमचा घरगुती तांदूळ वापरणार असाल तर तांदळाला किती प्रमाणात पाणी तुम्ही नेहमी वापरता त्या अंदाजानुसार पाणी घाला, म्हणजे पुलाव अजिबात बिघडणार नाही. मी इथे आणखीन थोडंसं मीठ यामध्ये घातलं, कारण मगाशी आपण भाज्यांपुरतं मीठ घातलेलं होतं. आता यामध्ये आपण तांदूळ देखील घातलेला आहे, त्यामुळे अजून थोडंसं मीठ यामध्ये लागणार. तर हे मीठ यामध्ये मिक्स करून घेऊयात आणि वरून आता हिरवी कोथिंबीर घालायची आणि पाण्याला उकळी यायची वाट पाहायची. पाण्याला एकदा का उकळी यायला लागली की कुकरचं झाकण लावायचं आणि याच्यात 3 शिट्ट्या घ्यायच्या. मध्यम आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या मी घेतल्या आणि आता कुकर थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण दह्यातली कोशिंबीर बनवून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक छोटा टोमॅटो, अर्धी काकडी आणि एक मध्यम आकाराचा कांदा अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. सोबतच थोडीशी हिरवीगार कोथिंबीर बारीक चिरून घेतली. आता या बाउलमध्ये आपण फ्रेश दही घेऊयात. दही जास्त आंबट नको. एवढ्या भाज्यांसाठी मोठ्या पळीने मी 1.5 पळी दही घेतलं. दही आधी फेटून घ्यायचं. तर इथे मी दही छान असं फेटून घेतलं. आता यामध्ये आपण भाज्या घालूयात. भाज्या दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्या की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. छोटा अर्धा चमचा जिरा पावडर घालायची, त्याचसोबत थोडीशी लाल तिखट घालायची, कारण यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली नाही आहे, त्यामुळे थोडीशी किंचित लाल तिखट इथे मी वापरली आहे. तुमच्याकडे हिरवी मिरची असेल तर ती अगदी बारीक चिरून घातली तरीही चालेल.
दह्याची आंबट चव बॅलन्स व्हावी यासाठी यामध्ये किंचित साखर घालतात. तुम्हाला जर साखर यामध्ये आवडत असेल तर साखर घाला, नाहीतर नाही घातली तरीही चालू शकतं. तर इथे आपली ही दह्यातली कोशिंबीर बनवून तयार आहे. कोशिंबीर म्हणा किंवा रायता म्हणा, तर हा रायता मटार पुलावसोबत अतिशय भन्नाट लागतो. इथे कुकर देखील थंड झालेला आहे आणि आपण पाहूयात मटार पुलाव. तर मस्त वाफाळलेला गरमागरम मटार पुलाव इथे बनवून तयार आहे. तांदूळ आणि भाज्या अगदी योग्य प्रमाणामध्ये शिजलेत. जेव्हा आपण हॉटेलमध्ये हा मटार पुलाव मागवतो तेव्हा असे हिरवेगार वाटाणे त्यावरती दिसतात. तर त्यासाठी काही मटार मिठाच्या पाण्यामध्ये उकळवून ते शिजवून घेतले जातात, त्यामुळे ते छान हिरवेगार राहतात. तर अशा प्रकारे हे वाटाणे तुम्ही मटार पुलाव गार्निश करण्यासाठी वापरू शकता. हा पुलाव थोडासा थंड करून घ्यायचा. तो थंड झाला की आणखीन जास्त मोकळा बनतो. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपला पुलाव किती छान मोकळा सुटसुटीत बनलेला आहे. आणि आपण यामध्ये बीट वापरलं असल्यामुळे मध्ये मध्ये पुलाव लाल रंगाचा दिसतो, त्यामुळे तो अजून आकर्षक वाटतो. रायत्यासोबतच मी इथे एक उडदाचा पापड भाजून ठेवलेला आहे, सोबतच काकडी आणि कांदा देखील चिरलेला आहे. आणि मटार पुलाव वाढूयात आता. या ताटामध्ये एक कमी आहे, ती काय आहे ते तुम्ही कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर तुम्ही देखील हा असा मटार पुलाव एकदा नक्की बनवून पहा, झटपट बनतो. कधी कधी भाजी भाकरी भात आमटी सर्व जिन्नस बनवायचा आपल्याला कंटाळा येतो, तर त्यावेळेस असा झटपट कुकरमधला पुलाव आपण नक्कीच बनवू शकतो. तर नक्की बनवून पहा. आणि ही आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईकसुद्धा करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच छान छान आणि सोपे रेसिपी व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.